देवेंद्र फडणवीस यांनी आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि कोल्हापुरातील भाजप कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पाहण्यासाठी आज भाजपच्या वतीनं कोल्हापुरातील मिरजकर तिकटी परिसरात भव्य स्क्रीनवर थेट प्रक्षेपण दाखवलं गेलं. फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत नाचत आनंद व्यक्त केला.
महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची देवेंद्र फडणवीस यांनी आज शपथ घेतली आणि कोल्हापुरातील भाजप कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा केला. हा शपथविधी सोहळा पाहण्यासाठी मिरजकर तिकटी इथं भाजपच्या वतीनं मोठ्या स्क्रीनवर थेट प्रक्षेपणाची व्यवस्था करण्यात आली होती. सायंकाळी 5 वाजून 35 मिनिटांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत देवेंद्र फडणवीस यांनी मराठीतून शपथ घेतली आणि भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. शिवाय एकमेकांना मिठाई भरवून ढोलताशांच्या गजरात ठेका धरत आनंद व्यक्त केला. यावेळी राहुल चिकोडे, गायत्री राऊत, अजित ठाणेकर, हेमंत आराधे, भाऊ कुंभार, अमोल पालोजी, गणेश देसाई, विजय खाडे पाटील, चंद्रकांत घाटगे, प्रदीप उल्पे, अतुल चव्हाण, अवधूत भाटे, धनश्री तोडकर, दीपा ठाणेकर, अनिरुद्ध कोल्हापुरे, प्रसाद नरुले यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.